नमस्कार, मी madhuravelankar साटम. आपण काही चांगल्या गोष्टी पाहतो, मग आपल्या चार मित्रमैत्रिणींना सांगतो, कधी लक्षात ठेवतो, कधी विसरून जातो, कधी मनात साठवून ठेवतो. पण आपण पाहिलेल्या चांगल्या गोष्टी इतरांनाही पाहायला मिळाव्यात आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचावं यासाठी झटणारे मात्र कमी असतात. पण ज्यांचं भाषेवर प्रेम आहे, साहित्यावर प्रेम आहे, ती मंडळी ही चूक करणार नाहीत. आणि म्हणूनच एकदा पाहिलेला मधुरव बोरू ते ब्लॉग हा आमचा मराठी भाषेवरचा कार्यक्रम आमच्या विद्याताईंनी आणि मराठी साहित्य परिषद तेलंगण यांनी त्यांच्या हैदराबादमधल्या इतर मराठी बांधवांपर्यंत पोहोचावा, कारण हा भाषेवरचा अतिशय चांगला आणि एकमेव संशोधन केलेला असा कार्यक्रम आहे. तो त्यांना पाहता यावा, करमणुकीच्या माध्यमातून अनुभवता यावा, यासाठी या प्रयोगाचं आयोजन केलेलं आहे. आता हा प्रयोग म्हणजे काय, तर मराठी भाषेच्या जन्माची गोष्ट. मराठी भाषेचा 2000 वर्षांचा जो प्रवास आहे तो आम्ही नाट्य, नृत्य, संगीत या माध्यमातून 3 कलाकार सादर करत असतो. याचे आजपर्यंत 50हून अधिक प्रयोग झालेत. अतिशय मानाच्या, गौरवाच्या ठिकाणी याचे प्रयोग झालेत. मुंबई, महाराष्ट्र, भारताबाहेरही याचे प्रयोग झालेत आणि राज्यपालांनी विशेष पुरस्कार देऊन या प्रयोगाचा गौरवही केलेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला याचं उत्तर या प्रयोगात मिळणार आहे. आणि म्हणूनच आपले सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांनी राज्यभर असे प्रयोग करणं महत्त्वाचं आहे हे जाणून, हे लक्षात घेऊन या प्रयोगाचं आयोजन करायला सुरुवात केलेली आहे. ती प्रक्रिया चालू आहे. आता हा मराठी साहित्यावरचा खास प्रयोग तुमच्या शहरामध्ये येतो आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, काही नाही, फक्त संपर्क दिलेला आहे, QR code दिलेला आहे. सोपी गोष्ट करायची, तिकीट काढायचंय आणि कार्यक्रमाला यायचंय आणि आपल्या इतर मराठी बांधवांना, आपल्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना सुद्धा घेऊन यायचंय. त्यामुळे मराठी साहित्य परिषद तेलंगण आयोजित मधुरव बोरू ते ब्लॉगचा प्रयोग 21 सप्टेंबर संध्याकाळी 5:30 वाजता भारतीय विद्याभवन, किंग कोठी, बशीरबाग, हैदराबाद इथे आयोजित केला आहे. तुमच्या पत्रिका नोंदवण्यासाठी मी म्हटलं तसं संपर्क सोबत देतो आहोत, QR code देतो आहोत. सगळ्यांनी, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी या कार्यक्रमाला नक्की या. हा प्रयत्न खरंच उल्लेखनीय आहे, कारण साहित्यावर प्रेम करणारे साहित्य परिषद ज्या वेळेला इतर कोणाचा पाठिंबा नसतो त्यावेळेलाही चांगलं देण्याच्या वृत्तीने हा प्रयोग करतायत. त्यामुळे तुम्ही जर मराठी असाल, तुमचं रक्त मराठी असेल, तुमची ओळख मराठी असेल, तर तुम्ही या कार्यक्रमाला या, तिकीट काढून या, जास्तीत जास्त लोकांना घेऊन या, हा कार्यक्रम अनुभवा आणि श्रीमंत व्हा. धन्यवाद.